नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालयातील महिला डॉक्टरच्या हत्या व अत्याचारच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च.
आपला देश खरंच स्वातंत्र्य झाला आहे का? आपल्या देशामध्ये आपल्या माय भगिनी खरंच सुरक्षित आहेत का? आपल्या कोलकातामध्ये जे RG car हॉस्पिटलमध्ये आपल्या भगिनीवर जे प्रकरण झालं ते त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो.
नाव सांगा.
मी स्वाती बोरकर, धाराशिव.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालयातील महिला डॉक्टरवरील झालेल्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेना युती सेनेच्या वतीने दिनांक 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी उस्मानाबाद धाराशिव येथे कॅन्डल मार्च काढण्यात आला. युती सेनेच्या जिल्हा विस्तारक स्वाती बोरकर, अक्षय ढोंबळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या कॅन्डल मार्चमध्ये शेकडो महिला कार्यकर्त्या, शिक्षक, नर्सेस सहभागी झाल्या होत्या. कॅन्डल मार्च राजमाता जिजाऊ चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर मयत डॉक्टर महिलेस श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे विभागीय सचिव अक्षय ढोबळे, महिला शिवसेना जिल्हाप्रमुख श्यामलताई वडणे, जिल्हा युवती सेना विस्तारक स्वाती बोरकर, लातूर युवती सेना विस्तारक मनीषा वाघमारे, सामाजिक कार्यकर्त्या जिनत प्रधान, प्रशांत जगताप, युवा सेना उपजिल्हा प्रमुख राणा बनसोडे, युवा सेना जिल्हा सचिव शिवयोगी चपने, जिल्हा सहसचिव अजय धोंगडे, कॉलेज कक्ष जिल्हा प्रमुख अविनाश शेरखाने, उपतालुका प्रमुख राकेश सूर्यवंशी, संदीप गायकवाड, सत्यजित पडवळ, सुरेश गवळी, युवती सेना उपजिल्हा प्रमुख भाग्यश्री रणखांब आदी उपस्थित होते. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.